श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि आपल्याला महादेवांना या काही वस्तू आहेत की ज्या अर्पण करायच्या आहेत. जशी तुमची इच्छा असेल, जी तुमची इच्छा असेल, जी समस्या असेल त्यानुसार आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावरती, पिंडीवरती ही वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या त्या समस्या ज्या आहेत त्या दूर होऊ शकतात. जर खूप साऱ्या समस्या असतील, म्हणजे मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे याच्यामधल्या जर 2-3 वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या असतील तर त्या कशा कराव्या. तर पहिल्यांदा एक वस्तू अर्पण करून झाल्यानंतर, म्हणजे पहिल्यांदा महादेवांच्या पिंडीजवळ गेल्यानंतर पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने जलाभिषेक करायचा आहे आणि नंतर जी कोणती तुम्हाला वस्तू हवी असेल ती अर्पण करून झाल्यानंतर, म्हणजे मी आता सांगणार आहे समस्यानुसार वस्तू, त्यातील एक वस्तू तुम्ही अर्पण करायची आहे आणि नंतर पुन्हा एकदा जलाभिषेक करून पुन्हा एकदा दुसरी वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला सगळ्या वस्तू जरी अर्पण करायच्या असतील तरी देखील तुम्ही करू शकता, पण थांबून थांबून करू शकता. सगळ्यात कमी सेवेमध्ये, सगळ्यात कमी भक्तीमध्ये पावणारा देव कोणता, तर तो म्हणजे देवादिदेव महादेव. अगदी भोळा शंकर हा जो आहे तो अगदी म्हणजे आपल्या घरातील पित्रांचा त्रास तुम्हाला अतिशय पितृत्रास असेल तर अशा वेळी प्रत्येक रविवारी संध्याकाळी एक तांब्याभर पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. एकतर तांबडा तांब्या घ्यायचा आहे पाण्याने भरून, किंवा मग आपल्याकडे मातीचं मडकं असतं, छोटीशी सुगड असते, त्या सुगडीमध्ये सुद्धा तुम्ही हे पाणी ठेवू शकता, भरून ठेवायचं आहे. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला आपलं जे स्वयंपाकघर आहे, जे किचन आहे, त्या किचनच्या पूर्व दिशेला हे पाणी भरून ठेवायचं आहे. संध्याकाळच्या वेळी एखादा पाट किंवा एखादं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हा तांब्या किंवा मग मडकं ठेवायचं आहे पाण्यानं भरलेलं. त्या तांब्यावरती किंवा मडक्यावरती एक प्लेट झाकायची आहे आणि त्याच्यावरती फक्त एक अक्षदा, एक अखंड तांदूळ, कुठूनही तुटका फुटका नसावा असा एकच तांदूळ आपल्याला त्या प्लेटच्या वरती ठेवायचा आहे. तो ठेवल्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. छोटीशी पंती लावली तरी देखील चालेल, असं काही नाही की दिवसभर रात्रभर चालला पाहिजे. हा जो उपाय आहे तो आपल्याला रविवारी संध्याकाळी म्हणजे रात्री झोपायच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय करायचा आणि झोपी जायचं. नंतर सोमवारी सकाळी ज्यावेळी तुम्ही उठाल तेव्हा पहिल्यांदा आंघोळ करायची आणि हे पाणी घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना ती एक अखंड तांदूळ आपण ठेवलेला होता, अक्षदा जी तुम्ही ठेवलेली होती ती देखील आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे.
गेल्यानंतर पहिल्यांदा जो तो तांदूळ आहे, जी अखंड अक्षदा आहे, ते आपल्याला शिवलिंग जे आहे, लिंग जे आपण म्हणतो गोल, त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला हळूहळू जलाभिषेक करायचा आहे. आणि हा जलाभिषेक करत असताना माझ्या घरातील पितृदोष हा पूर्णपणे नाहीसा व्हावा, माझ्या पूर्वजांना सद्गती लाभावी, त्यांची आत्मा तृप्त राहावी, ते नेहमी माझ्यावरती प्रसन्न राहावे अशी प्रार्थना करत आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. हा उपाय सलग आपल्याला श्रावण महिन्याचे सोमवार आहेत तोपर्यंत करायचा आहे. म्हणजे 5 सोमवार यंदा पडलेले आहेत, 5 सोमवारी हा उपाय करायचा आहे. फक्त आणि फक्त 5 सोमवारामध्येच अद्भुत चमत्कारिक लाभ हा तुम्हाला दिसून येईल. पूर्णपणे आपला पितरांचा जो दोष आहे, पितरांचा जो त्रास आहे तो पूर्णपणे नाहीसा होत असतो या उपायाने. या पुढील उपाय सांगायचा म्हटलं तर मध अर्पण करायचं आहे. शुद्ध मध आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे आरोग्य आपलं खालावलेलं असतं किंवा सतत आजारी जर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये पडत असेल तर रोगराईसाठी म्हणजे आजारासाठी तुमचा पैसा जर जास्त खर्च होत असेल, पैसा अनाठाई खर्च होत असेल, नको त्या ठिकाणी खर्च होत असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. मधाचा अभिषेक केल्यामुळे संपत्तीमध्ये, धनामध्ये वाढ व्हायला सुरुवात होते आणि घरातलं आजारपण देखील नाहीसं होत असतं. तुमच्या कुंडलीमध्ये जर चंद्र खराब असेल तर अशा वेळी आपल्याला शिवलिंगावरती दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण केल्यामुळे मन शांत राहतं, चंद्र जो ग्रह आहे आपला तो स्ट्रॉंग होतो. आयुष्यामध्ये जे आपले निर्णय असतात ते कधीही चुकीचे ठरत नाही. आपण शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक केल्यामुळे आपल्याला या सर्व समस्यांपासून मुक्तता ही भेटत असते. त्याचप्रमाणे तूप, शिवलिंगावरती तूप अर्पण केल्यामुळं अष्टवैभव हे प्राप्त होत असतं. अष्टवैभव म्हणजे काय तर अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मी म्हणजे धान्याचे लक्ष्मी, नंतर मुलाबाळांचे लक्ष्मी, जे आपण म्हणतो गाडी, बंगला, पैसा, हे अष्टलक्ष्मी, अष्टवैभव जे आहे ते आपल्याला प्राप्त व्हायला सुरुवातही होत असतं. त्याचसोबत याचबरोबर आपण दह्याचा देखील अभिषेक करू शकतो. दह्याचा अभिषेक केल्यामुळे जीवनामध्ये आनंद यायला सुरुवात ही होत असते. त्याचप्रमाणे पुढील अभिषेक आहे तो म्हणजे अत्तर. अत्तराचा अभिषेक केल्यामुळे धर्मप्राप्ती ही आपल्याला होत असते. आपल्या हातून कधी जर चुकून माकून जर एखादं पाप घडलेलं असेल तर त्या पापापासून आपली मुक्तता होत असते. शिवलिंगावरती सुगंधी तेल किंवा अत्तर अर्पण केल्यामुळे मनुष्याला धन आणि भौतिक सुखांची प्राप्ती, म्हणजे जे आपण मनुष्य योनीमध्ये आहे, जे आपले भौतिक सुख आहे, जसं की चांगलं जेवण किंवा चांगलं राहणीमान, चांगले कपडे, चांगली गाडी, चांगला बंगला हे सर्व जे काही आपले आहेत ते भौतिक सुख आहेत. त्या सर्व सुखांची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. त्यासोबतच पुढचा अभिषेक आहे तो म्हणजे केशरचा अभिषेक. केशर हे शिवलिंगावरती अर्पण केल्यामुळे पती पत्नीमधील जे काही वाद आहेत ते वाद पूर्णपणे नाहीसे होतात आणि जीवनामध्ये आनंद यायला सुरुवातही होत असते. त्याचसोबत आपल्याला शिवलिंगावरती चंदन अर्पण केल्यामुळे आपला आदर, आपला मान सन्मान, म्हणजे तुम्हाला जर आपल्याला जसा आपण म्हणतो की आपल्याला मान सन्मान इज्जत हवी असेल तर अशा वेळी आपल्याला चंदन अर्पण करावं लागतं शिवलिंगावरती. हे चंदन अर्पण केल्यामुळे आता हे चंदन कोणतं अर्पण करावं तर सफेद चंदन, लाल चंदन तुम्ही अर्पण करू शकता. दुसरं एक येतं ते म्हणजे रुद्रचंदन असतं. चंदन उगळायचं असतं, रुद्राक्ष घ्यायचा असतो आणि त्या रुद्राक्षाला पूर्णपणे चंदन लावायचं असतं आणि नंतर तो जो रुद्राक्ष आहे तो शिवलिंगावरती ठेवायचा असतो आणि नंतर हळूहळू जलाभिषेक करायचा असतो, जोपर्यंत त्या रुद्राक्षाचं जे चंदन आहे ते पूर्णपणे धुवून जात नाही. म्हणजे रुद्राक्षाला जे चंदन तुम्ही लावलेलं असतं ते पूर्णपणे शिवलिंगावरती येत असतं. जोपर्यंत रुद्राक्ष पूर्णपणे चकचकीत होत नाही तोपर्यंत आपल्याला जलाभिषेक थांबवायचा नसतो. असं जर तुम्ही सलग 5 सोमवार केले, श्रावणी सोमवार जे आहेत त्या श्रावण सोमवारमध्ये जर तुम्ही केले तर तुम्हाला आदर, मान सन्मान, प्रतिष्ठा हे सर्व काही मिळू शकतं. पुढील अभिषेक म्हणजे बेलपत्र आणि भांग. ह्या दोन्हीपैकी कोणत्याही एका गोष्टीचा अभिषेक जर तुम्ही केलात, बेलपत्र जर करायचे झाले तर 108, 1008 अशा संख्येमध्ये घ्यावे. यामुळे वाईट व्यक्तींपासून, वाईट शक्तींपासून आपलं पूर्णपणे संरक्षण होतं, आयुष्यामध्ये संकटही येत नाहीत. याच्यासाठी आपल्याला बेलाचा किंवा भांग जी भेटते त्या भांगेचा अभिषेक करणं हे गरजेचं आहे. आवळ्याच्या रसाने जर तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक केला तर तुम्हाला दीर्घायुष्य लाभतं. दीर्घायुष्याचं वरदान साक्षात आपले भोलेनाथ देत असतात. त्याचसोबत गहू आणि धोत्रा हे जर शिवलिंगावरती अर्पण केलं तर यामुळे आपल्याला मुलं होण्यासाठी कोणताही अडथळा येत नाही, संतती प्राप्तीमध्ये कोणताही अडथळा येत नाही, संतती सुख हे भेटत असतं व्यक्तीला. मुलांकडून कोणतंही दुःख त्या व्यक्तीला कधीही आयुष्यभर भेटत नाही.
त्याचसोबत खूप सारं ऐश्वर, संपत्ती, पिढ्यानपिढ्या जर संपत्ती टिकून राहावी, कुठल्याही पिढीला कधीही पैसा धन कमी पडू नये असं जर वाटत असेल तर तुम्हाला या श्रावण सोमवारपासून, म्हणजे उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे, उद्यापासून सलग 41 दिवस आपल्याला ऊसाच्या रसाने महादेवाच्या पिंडीवरती, लिंगावरती अभिषेक करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जी गरिबी आहे, जे दारिद्र्य आहे, जे दुःख आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. तर झालेली सेवा ही महादेवांच्या चरणी, स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.